स्वागत आहे मित्रांनो पुन्हा एकदा आपल्या लाईव्ह मध्ये मग सर्वांचं. कॅमेरा ऑफ कसा व्हायला लागला रे? थोडीशी सेटिंगची अडचण. लाईव्ह. हे स्वागत आहे जे कोणी आले त्यांचं पुन्हा एकदा आपल्या लाईव्ह वरती. First like first winner. <laughs> Comment करा, कमेंट शो होत नाहीये तुमची, जे कोणी आहेत ते. अर्थात आमच्या फॅमिलीमधूनच कोणतरी असेल, बाहेरचं कोण येत नाहीये जस्ट लाईव्हला. आमचे श्री तरी असतील. कोण आहेत? कमेंट शो करत नाहीये तुमची. तर स्वागत आहे मित्रांनो पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाईव्ह मध्ये. दीपू, अगदी मनापासून स्वागत. हलू नकोस हा, कमीत कमी 10 मिनिटं, 10 ते 12 मिनिटं हलू नकोस लाईव्ह मधून फक्त. तर चला मित्रांनो, पटापट स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं. आपण मुद्दामून हॉरिझॉन्टल मोडमध्ये लाईव्ह घेतलेली आहे आजची, त्याच्यामुळे क्षमा असावी. जरी कोणाची कमेंट शो नाही केली तर राग मानू नका. फक्त आज एक एक्सपेरिमेंट आहे, छोटासा एक्सपिरियन्स, सॉरी, एक्सपेरिमेंट म्हणतात त्याला. हां, कमीत कमी एक 10 ते 15 मिनिटं लाईव्हवरून एक क्षण देखील हलू नको, फक्त 15 मिनिटं. म्हणजे मला अंदाज येतोय, जे काम बघतोय मी ते. आणि लाईव्ह एंड झाल्याच्या नंतर मला कॉल कर लगेच. तर बोला, स्वागत आहे पुन्हा एकदा सगळ्यांचं. तर तुम्हाला माहित असेल, सध्या राजकारण खूप तापलेलं आहे. आपल्या आदरणीय अजित पवार यांच्या सुपुत्रांनी खूप मोठं कांड केलेलं आहे. कांडच म्हणेन मी त्याला, कारण बाप तसा बेटा आणि कुंभार तसा लोटा म्हणायचं. कारण अजितदादाचा 70,000 कोटीचा सिंचन घोटाळा ताजाच आहे म्हणावं लागेल, अजून काय गेलेलं नाही, कारण फडणवीसांनी त्यांची दुपटीनच दाबलेली आहे. आणि असं असताना अर्थमंत्री देखील ते असताना त्यांच्याच मुलाने तर 2-3 दिवसापूर्वी, 4 दिवसापूर्वी अजित पवार यांचं असं म्हणणं की शेतकऱ्यांना कर्जमाफीशिवाय दुसरं काही नाही. सारखं म्हणतात माफ करा, माफ करा, हातपाय हलवा, हातपाय हलवा. घरामध्ये अजित पवारांच्याच मुलाने एवढे हातपाय हलवले की डायरेक्ट 1800 कोटीची जमीन 300 कोटीमध्ये.
खेळ खल्लास, वाद जमिनीचा आहे. आणि आता विजय वडेट्टीवार यांनी असा देखील आरोप केलेला आहे की आदरणीय एकनाथजी शिंदे यांच्या जवळचे मानले जाणारे प्रतापजी सरनाईक, टेस्लावाले, टेस्ला कारचे मालक, त्यांनी देखील कुठेतरी मीरा भाईंदरमध्ये 200 एकर जमीन म्हणजे सॉरी 200 कोटीची जमीन फार कमी भावाने घेतली. अर्थात हा फक्त आरोप आहे, आपण काही म्हणत नाहीये, त्याला पुरावे उद्या ते सगळं कळेलच आपल्याला न्यूजच्या माध्यमातून. परंतु मंत्र्यांना किंवा आमदारांना काही पडलेलं नाही जनतेचं. मस्तपैकी चालू आहे राजरोसपणे लूट राज्यामध्ये. तुम्हाला माहित असेल येत्या दिवसामध्ये ते दिसूनच जाईल सगळ्यांना, कारण आपला महाराष्ट्र सुजलाम सुफलाम महाराष्ट्र कुठे चालला काय, कारण शेतकऱ्यांना कुठंतरी म्हणजे देशोधडीला लावण्याचंच काम चालू आहे सगळीकडे बघायला गेलं तर. शेतकऱ्यांच्या मालाला भाव देत नाहीत, शेतकऱ्यांना कर्जमाफी देत नाहीत. आज अजून एक मंत्री राधाकृष्ण विखे पाटील त्यांनी देखील माईकवरती काहीतरी बराळला की कर्ज काढायचं, पतसंस्था काढायच्या, कर्जबाजारी व्हायचं आणि पुन्हा कर्जमाफीला उभं राहायचं. अरे बापाची पेंड आहे का? शेतकऱ्यांना मालाचा भाव द्या, तुमच्या दारात पण येणार नाही, तुम्हीच याचाल. प्रत्येक रविवारी एका आमदार खासदाराला पोशाख करेल शेतकरी, अख्ख्या त्याच्या अख्ख्या खानदानाला खाऊ घालून. फक्त आमच्या शेतकऱ्याच्या मालाला भाव द्या, बाकी काय अपेक्षा नाही तुमच्याकडून बोरट्याव म्हणावं. स्वागत आहे सगळ्यांचं जे कोणी आपल्या लाईव्हला आलेली आहेत. तर माझी लाईव्ह हॉरिझॉन्टल मोडमध्ये असल्यामुळे जास्त कोणी बघत नाहीये, हरकत नाहीये. आपला फक्त एक छोटासा प्रयत्न आहे याच्यामध्ये, जो येईल तो आपला म्हणायचं आपली क्षमता आहे. तुला तर माहित असेल दीपू, फक्त तुझीच कमेंट शो करते मला ते टच केल्याच्या नंतर. बाकी माझा चेहरा, हा बाकी माझा चेहरा फक्त ओके दिसतोय बाबा, एकदम टकाटक लाईट चेहऱ्यावरती दिसतोय, असं वाटतं मी कुठेतरी कार्यक्रमात आहे, पण असं हरकत नाही. कमेंट फ्लॅशबॅक मध्ये कमेंट येतात मला, शो होत आहेत गायब होत आहेत, शो होत आहेत गायब होत आहेत. दुसरी लाईक कोणाची तर आलेली आहे, कोण आहे कमेंट करत नाहीये, हरकत नाहीये. तुमची कमेंट मला शो होत नाहीये, कमेंट करा. एक तर दीपू दिसते कमेंट केली, दुसरी कोणी कमेंट केली नाही, फक्त लाईव्हला लाईक केलंय.
यायला भेंचोद, तुला झोपा कशा मादरचोद लावडे केलंय.
कमेंट केली नाही त्यांनी, येस येस कमेंट केली नाहीये. दुसरं कोणतरी आहे आपल्या लाईव्हला, चोरून पाहत असेल कोणी का असं. हल्ली हे प्रकार घडत असतात, हरकत नाहीये. आपलंच कोणतरी चाहता असेल, टेन्शन नाही घ्यायचं. मला फक्त चेक करायचं जरा, एक कार्यक्रम लावलेला आहे आपण.
अगदी मनापासून धन्यवाद माझ्या लाईव्हला आल्याबद्दल, वेळ दिल्याबद्दल, लाईव्हला लाईक केल्याबद्दल. पण असो, हरकत नाही. जस्ट 3 मिनिटं. तुम्ही जर चॅनलला कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईव्हला लाईक करत चला भावांनो. कारण सध्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावरती आहेत. दुसऱ्या बाजूला बिहारचं इलेक्शन आहे, तुम्हाला माहित असेल, वोटिंग झालेलं आहे. बिहारमध्ये कोणाची सत्ता येणार, राजकारणात कुठे काय होणार याची जी ताजी अपडेट असते ती आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण तुमच्या समोर घेऊन येत असतो. नक्कीच मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या लाईव्ह मध्ये. अगदी मनापासून धन्यवाद. तत्पूर्वी चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईव्हला लाईक करत चला. येस, याला म्हणतात माणूस. नाही बोलवलं तरी बिचारी स्वतःहून आली. येस, this is the फरक आपल्यात आणि परक्यात. येऊन येऊन येणार कोण, दीपूशिवाय आहेच कोण? One side. तर झिगझॅग मोड मध्ये कमेंट येत, हरकत नाहीये. काय जाते तोंडामध्ये. नवीन मेंबर आलेले आहेत, त्यांचं देखील स्वागत आहे आपल्या लाईव्हला. Like number 3 done, thank you so much. Comment करा भावानो, कमेंट करा, जे कोणी आहेत कमेंट करा. आज जरा भारी वाटलं, बरं वाटलं जरा. 3 माणसांनी तिन्हीचे तिन्ही जणांनी लाईक केले, याचा अर्थ आपला स्ट्राईक रेट आज 100% राहिलाय. संदीप दादा, अगदी मनापासून धन्यवाद. आमच्या दादानी कमेंट केलेली आहे. Thank you so much Sandeep दादा. संदीप दादा जरा टेस्टिंग मोडवरती आहे बरं का. उद्यापासून आपण येणारच आहे. मी काल बोललो होतो की आजपासून रेग्युलर येणार आहे. यायची इच्छाच होती, परंतु परवा दिवशी मी जी लाईव्ह घेतली, सॉरी काल, त्या लाईव्ह मध्ये मला एक छोटासा प्रॉब्लेम आढळला, त्याच्यामुळे मी लाईव्ह आज देखील तशी टेस्टिंग मोडवरती घेतोय. आणि इथून घरी गेल्याच्या नंतर मी आज त्या लाईव्हचा पूर्ण प्रॉपर अभ्यास करेन की नेमका प्रॉब्लेम कुठे येतोय, आणि ते झालं तर मग काय विषयच नाही. मग उद्यापासून तर मी आहेच, काय प्रॉब्लेम नाही. जेवण झालं का संदीप दादा, नक्की सांगा.
तर दीपू हे आमचे संदीप दादा, संदीप दादा हे आमची दीपाली. अगदी मनापासून धन्यवाद. 3 नंबरला लाईक केले, thank you so much Sandeep दादा. बस तुमच्यासारखे मित्र असले की टेन्शन नाही आयुष्यात. मला मला फक्त लाईव्हची टेस्टिंग करायची होती संदीप दादा. मी तुम्हाला उद्या नक्कीच फोन करेन, उद्या सकाळी मॉर्निंगला. तर आता मी संदीप दादा, आता मी लाईव्ह एंड करतोय काय. येस, टेन्शन घ्यायचं नाही, टेन्शन द्यायचं. <laughs> आपल्याला द्यायचं बी नाही, घ्यायचं बी नाही. आपण साधा माणूस आहे, आपल्या मागं पहिलंच लय टेन्शन आहे. तुम्हाला उद्या सकाळी मॉर्निंगला कॉल करतो मी. आता तुर्तास लाईव्ह वरून रजा घेतो काय, एक टेस्टिंग मोड मध्ये होती लाईव्ह त्याच्यामुळे. कमेंट नमस्कार ताई म्हणतायत संदीप दादा दीपू. बरं का संदीप दादा, आता लाईव्ह एंड करतोय मी. उद्या तुम्हाला कॉल करतो आणि उद्यापासून रात्री येत जावा लाईव्हला, बिंदास लाईव्ह घेणारच आहे मी. तर चला येतो मित्रांनो, धन्यवाद. अशीच साथ राहू द्या आपल्या चॅनेलला. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया उद्या. Bye bye.